नमस्कार मी पंजाब टक हवामान अभ्यासक मुक्कम गुगळी धामणगाव तालुका शिलो जिल्हा पदरी शेतकऱ्यांसाठी अंदाज येत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागतो सहा सहा सात सा, सा, ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणं चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वरे वर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमच ताडपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस येणार रात्रीच्या लय नाही अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्ष राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडं जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाडी या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पोस पडणार नाही तिकडे एवढा मध्ये जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही